बातमी मात्र विस्तारानं पाहूयात. बातमी ओबीसी आरक्षणासंदर्भातील. ओबीसींचं शिष्टमंडळ सरकारच्या भेटीला जाणार नाही. ओबीसी आरक्षण बचाव संयोजन समितीचा हा निर्णय आहे आणि सरकारनं कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा, उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांनी ही मागणी केली आहे. तर ओबीसीचं शिष्टमंडळ हे सरकारच्या भेटीला जाणार नाहीये अशी भूमिका लक्ष्मण हाके यांनी घेतलेली आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांनी ही मागणी केलेली आहे. ओबीसींचं शिष्टमंडळ आहे जे सरकारच्या भेटीला जाणार नाहीये, त्यामुळे लक्ष्मण हाके यांची पुढची भूमिका देखील पाहावी लागणार आहे. ओबीसी आरक्षण बचाव संयोजन समितीनं हा निर्णय घेतलेला आहे. सरकारनं कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक देखील आहे. मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा देखील होणार आहे आणि त्यामध्ये आता ओबीसी आरक्षणासंदर्भात काही विचार विनिमय होतोय का, चर्चा होतीये का, हे देखील पाहावं लागणार आहे. आणि दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
मागील 6 दिवसापासून जालन्यातील वडीगोद्री या ठिकाणी ओबीसी आरक्षण बचाव हे उपोषण सुरू आहे आणि यासाठी जर बघितलं तर नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके हे दोघे जण जे आहे ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि सरकारचं शिष्टमंडळ त्यांच्याशी येऊन चर्चा देखील केलेली आहे. तुमचं शिष्टमंडळ हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या भेटीला पाठवा असं त्यांनी सांगितलं होतं. मात्र यावेळी जर बघितलं तर दोघांचंही शिष्टमंडळ जे आहे ते आता मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जाणार नसल्याचं स्पष्ट झालेलं आहे. काय सांगाल, तुमचं शिष्टमंडळ भेटीला पाठवा असं सांगितलं होतं, मात्र तुमचं शिष्टमंडळ आज भेटीसाठी गेलेलं नाही.
काल मंत्री महोदयांचं इथं शिष्टमंडळ आलं होतं, आमची भेट घेतली, परंतु ते सुद्धा यावर निर्णय घेऊ शकत होते. ज्या आमच्या मागण्या आहेत, आमच्या रास्त मागण्या आहेत आणि संविधानिक ज्या आम्हाला हक्क दिलेले आहेत त्या हक्काच्या आमच्या मागण्या आहेत, त्या आम्ही त्यांच्याकडे मागण्या केल्या. परंतु त्यांनी आम्हाला आग्रह केला होता की तुम्ही मुख्यमंत्र्यासोबत चर्चा करायला चला. म्हणजे नक्कीच कुठंतरी आम्हाला इथून उठून आंदोलन मोडीत काढण्याचा त्यांचा प्रयत्न होता, परंतु आम्ही त्यांना नकार दिला आणि त्यानंतर त्यांनी आग्रह केला की बाबा तुमचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्याकडे गेलं पाहिजे. परंतु आमची काही समिती आहे, त्या समितीशी आम्ही चर्चा केली, समितीने ठरवलं की आपल्याला शिष्टमंडळ वगैरे पाठवायचे नाही.
आज तुमचं शिष्टमंडळ जाणार होतं, नेमकी कारण काय आहे ते जाणार नाही?
काय आम्हाला फक्त उत्तर हवंय. शिष्टमंडळ पाठवण्याचं काय, आमची संयोजन समिती आहे इथली, त्या समितीने एकमताने निर्णय घेतलेला आहे की आम्ही शिष्टमंडळ वगैरे पाठवणार नाही.
काल अतुल सावे यांनी आग्रह केला होता तुम्हाला, तुम्ही स्वतः शिष्टमंडळमध्ये या असं त्यांनी सांगितलं होतं.
आमच्या इथल्या संयोजन समिती आहे आमची, मी त्यांना असं बोललो होतो की शिष्टमंडळ आमची संयोजन समिती ठरवेल, मी नावं पण सांगितली होती, पण आमचं एकमताने ठरलंय की संयोजन समिती जाणार नाही.
नक्कीच जर बघितलं तर जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण हे असंच चालू राहणार असल्याचं दोन्ही आंदोलकांनी जे आहे ते सांगितलेलं आहे. वडीगोद्रीहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. विजय चिडे आमचे प्रतिनिधी ह्या ठिकाणाहून जोडले गेलेले आहेत. विजय, लक्ष्मण हाके यांची भूमिका समोर आलेली आहे. सरकारनं कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा अशी त्यांची मागणी आहे. एकंदरीतच उपोषणासंदर्भातील अपडेट आणि त्यांची पुढची भूमिका काय राहील?
नक्की त्याचे जर बघितलं तर मागील 6 दिवसापासून ते वडीगोद्री या ठिकाणी उपोषण करत आहे. ओबीसी आरक्षण बचाव हे समिती अंतर्गत ते पाहिले तो उपोषण करताना पाहायला मिळत आहे. आणि यावेळेस जर बघितलं सरकारचं शिष्टमंडळाने त्यांची भेट घेतलेली आहे. त्यांना स्वतः सरकारमध्ये तुम्ही शिष्टमंडळ म्हणून या असं देखील सांगितलं होतं. मात्र आमचं आंदोलन मोडीत काढण्याचा जे आहे सरकारला काढायचा आहे असा आरोप जो आहे तो उपोषणकर्त्यांनी केलेला आहे. आणि त्यामुळे आता आम्ही त्या शिष्टमंडळ पाठवणार नाही. आमची जी मागणी आहे ती कॅबिनेटमध्ये मंजूर करा, आम्हाला लेखी आश्वासन द्या, मुख्यमंत्री राज्यपाल यांचं पत्र जे आहे ते लेखी स्वरूपात द्या, त्यानंतर आम्ही आमचं उपोषण सोडू, अशी भूमिका जी आहे ती दोन्ही उपोषणकर्त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे आता पुन्हा महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर ओबीसी वाद जो आहे तो पेटताना पाहायला मिळत आहे. आज जर बघितलं तर कॅबिनेट होणार आहे. या ठिकाणी जर बघितलं तर मराठ्यांचा सुद्धा सख्खे सोयरे यावरती विचार होणार आहे. त्यामध्येच आता ओबीसीचा देखील विचार करण्यात यावा अशी मागणी जी आहे ती लक्ष्मण हाके यांनी केल्याची पाहायला मिळत आहे. मात्र आता वडीगोद्री हे देखील महत्वाचं केंद्रबिंदू समजले जात आहे. अनेक ठिकाणी जर बघितलं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बीड असेल, जालना, बुलढाणा, Pune, शूर, नाशिक या पट्ट्यातून जे आहे ते आता ओबीसी बांधव जे आहे ते वडीगोद्रीकडे कूच करताना पाहायला मिळत आहे. आणि त्याच पद्धतीने जर बघितलं तर अनेक ठिकाणाहून जे ते या उपोषणाला पाठिंबा मिळताना पाहायला मिळत आहे. जवळपास 450 अधिक ग्रामपंचायतीने जे आहे ते लक्ष्मण हाके यांना ग्रामपंचायतचे पाठिंबा दर्शवण्याचे पत्र जे आहे ते दिलेले आहे, ठराव या ठिकाणी दिलेले आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे उपोषण जे आहे ते सुरूच राहणार असल्याचे लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे या दोघांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता सरकार याकडे काय पाहतं हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. कारण आज महत्वाची बैठक जी आहे ती मंत्रिमंडळात होणार आहे. या ठिकाणी जर बघितलं तर काल पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे दोघांनी जे आहे या ठिकाणी भेट घेतली होती. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी शब्द दिला आहे की मी या सरकारकडे मागण्या ज्या आहेत ते मांडणार आहे, यावरती सरकारमध्ये कॅबिनेटमध्ये आम्ही विचार करू असं देखील यावरती झालेलं आहे. त्यामुळे आता सरकार यावरती काय निर्णय घेतं हे देखील पाहणं तितकं महत्वाचं ठरणार आहे.
अगदी, त्यामुळे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज काय निर्णय होणार आहे ते देखील पाहावं लागेल. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातील अपडेट आपल्याकडून जाणून घेऊ.